आज महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारानिमित्त आज प्रचाराचा शुभारंभ छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा चौक, बसवेश्वर महाराजांचा चौक या सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन आज प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि एकंदरीत शहरामधलं वातावरण जर आपण आज पाहिलं तर महाविकास आघाडीने जे उमेदवार काढलेले आहेत, नगराध्यक्षाचे उमेदवार आमचे कलीमभाई अहमद आणि त्यांच्यासोबत सगळ्या प्रभागातले राष्ट्रवादी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष असेल, आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा पक्ष असेल किंवा काँग्रेस पक्ष, हे सगळे एकत्रित वज्रमूठ या ठिकाणी करून आज निवडणुकीच्या समोर आम्ही या ठिकाणी जात आहोत.
जाहीरनामा.
आम्ही आज संध्याकाळपर्यंत या ठिकाणी मतदारांच्या हातात पडेल अशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि जे काही आमच्या महाविकास आघाडीचा प्रचार असेल, उद्या महबूबभाई शेख या ठिकाणी येऊ लागलेत. आता पुढचे नेते कसे कसे या ठिकाणी प्रचाराला येतील, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की आम्ही निवडणूक लढवत असताना जिंकण्यासाठी निवडणूक लढत असतो. शेवटपर्यंत आपल्याला माहीत होतं की त्यांचा नगराध्यक्षाचा उमेदवार फायनल झाल्यानंतरच आमचा उमेदवार आम्ही या ठिकाणी आपल्यासमोर ठेवू आणि ते आज कलीमुद्दीन अहमद साहेबांच्या माध्यमातून जनतेच्या समोर या ठिकाणी ठेवलेला आहे. आज एकंदरीत जर शहरातलं वातावरण बघितलं, मला तर वाटतं की निवडणूक एकतर्फीच होती की काय, अशी परिस्थिती आपल्या शहरामध्ये आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते.
तर एवढी मोठी
त्यांच्याकडे वरची ताकद आहे, आमच्याकडे स्थानिकची ताकद आहे. आमच्या मागं जनतेचा आशीर्वाद आहे आणि त्याच्यामुळं शहरामध्ये मुख्यमंत्री आले काय, उपमुख्यमंत्री आले काय, आम्हीच इथले मुख्यमंत्री आहेत, आम्हीच इथले उपमुख्यमंत्री आहेत, आम्हीच जनतेचे या ठिकाणी सेवक आहेत. त्याच्यामुळं कुणालाच भिण्याचं काही कारण आहे असं मला वाटत नाही. नाही, कसली गुगली म्हणजे आज अहमदपूर शहरामध्ये तर आता त्यांचं प्रचाराचे कालचे भाषण ऐकलं असतं. खरं तर विकासावरती राजकारण झालं पाहिजे. अहमदपूरमध्ये आम्ही काय केलं होतं आणि काय करणार होतो हे सांगितलं पाहिजे. पण कुठं तर दुसरीकडं मला सांगा, आता त्यांची सत्ता येऊन आज त्यांचे नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणतात <laughs> अहमदपूरचं नाव राजूर करू, हे पक्ष हे प्रचाराचा मुद्दा झाला.
आणि मग ह्याच्यावर जर लोक मतदान देणार असतील, ठीक आहे, तुम्हाला कोण रोखलं होतं आतापर्यंत? आज निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जर राजूरचं अहमदपूरचं नाव राजूर करू, अरे राजूर केलो काय, अहमदपूरचं नाव बदललो काय, आणखीन कुणाचं नाव बदललो काय? अहमदपूरची जनता हे खूप हुशार आहे आणि त्याच्यामुळं अशा कुठल्याही भूलतापाला बळी पडणारी अहमदपूरची जनता नाही. भविष्यामध्ये आता कालचे त्यांचे भाषण, खरं तर विकासावर तुम्ही बोला ना. तुम्ही जर विकास केला असाल, सहकार काय म्हणतात, मंत्री आहेत, हे काय आणणार आहेत, काय आणलो हे सांगायला पाहिजे. अहमदपूरसाठी काय केलं? आयत्या पिठावर रेगुट्या तर कुणाला मारतायत. तेवढी पातळी आणखीन आमची घसरलेली नाही. आम्हाला हरामखोर म्हणणं म्हणजे मतदाराला हरामखोर म्हणल्यासारखंच आहे. लोकशाहीमध्ये आपण लोकांच्या समोर जात असताना, लोकांना मतदान आपण मागत असताना आपली भाषा कशी असली पाहिजे. खरंच तर त्यांचे उत्तर मी आता सभेतून देणार आहे. मतदारांनाच म्हणजे हे प्रश्न पडलेला आहे. साजिदभाई असतील, आम्ही असोत, शरदचंद्रजी पवार साहेबांच्या राष्ट्रवादीच्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही उमेदवार या ठिकाणी विलास शेटेला, आणि त्यांना सगळ्याची संमती होती. काँग्रेसवाल्यांनी स्वीकारलं होतं, आमचे साजिदभाई असतील, आमचे सर्व पदाधिकारी आहेत की विलास शेटेला आम्ही पुढे केलं होतं. पण नंतर त्यांनी ज्या पद्धतीनं उमेदवार काढले आणि मग आता निवडणूकच जिंकायची असेल तर मग ट्रिपल इंजिन इथं एकत्रित आलं पाहिजे. काँग्रेस पक्ष, आदरणीय पवार साहेबांचा पक्ष, शिवसेना, हे सगळे एकत्रित आल्याच्या नंतरच त्यांना फाईट देऊ शकतो. असं वातावरण आमच्या समोर या ठिकाणी निर्माण झाल्याच्या नंतर आम्ही साजिदभाईने सगळ्यांनीच विनंती केला. खरं तर तुम्हाला माहिती असेल, आता मलासुद्धा त्या गोष्टीचा चांगुना माईची हिस्ट्री माहिती आहे, बरोबर आहे. परमेश्वरानं ज्यावेळेस रूप धारण करून चांगुना मातेकडे गेले आणि त्यांना म्हणाले की आता मला भोजन दे आई. भोजन मागितल्याच्या नंतर तिला वाटलं आता काहीतरी पाची पक्वान्न मागेल, पण परमेश्वर सुद्धा परीक्षा बघतात आणि मतदार सुद्धा परीक्षा बघतात. आता मतदारांनी असं आम्हाला मागितलं म्हणजे परमेश्वरांनी की तुमच्या मुलाचं तुकडे करून त्याची भाजी करून मला खाऊ घाल. एवढ्यावरच नाही तर तिचं शिर काढून बाजूला ठेवलं होतं. ते म्हणले ते शिर खाण्यामध्ये जे आम्हाला समाधान आहे, त्यांचं मांस खाण्यामध्ये समाधान नाही. तेव्हा शिराचे तुकडे करून सुद्धा त्या मतदारांना म्हणजे परमेश्वराला जेवण देण्याची वेळ आली, तीच माझ्यावरती वेळ आलेली आहे. मला असं वाटलं होतं की तिकडून हे उमेदवारी येणार नाही, माझ्याकडे सगळे पर्याय होते. कारण निवडणूक मी अगोदर सांगितल्यासारखं निवडणूक आम्ही जिंकण्यासाठी लढतो, ठीक आहे, निवडणुकीत काय निर्णय व्हायचा ते होईल, पण लोकांच्या समोर जात असताना तर त्यांचे धाबे दणाणले पाहिजेत.
असंच या ठिकाणी आमचं समीकरण असतंय. आणि म्हणून विलासला मी समजावून सांगितलं की ठीक आहे, आता आता तू थोडं मागं सरक, ह्या सगळेला या ठिकाणी करून आता त्यांनी मुस्लिम चेहरा देतो देतो म्हणून त्यांच्यावरती मी म्हणत नाही, कारण एकंदरीत आज नुसत्या मुस्लिमचं नगराध्यक्षच नाही तर प्रमुख मुस्लिम समाजातल्या एकाही कार्यकर्त्याला नेत्याला त्यांनी उमेदवारी दिलेली नाही, म्हणून कलीमभाईची उमेदवारी आम्ही समोर आणली.
आणि राष्ट्रवादीचे
बी फॉर्मवर एक नंबरला नाव टाकलं होतं विलास, हे तर तुम्हाला माहिती आहे शेट्टीचं. दुसऱ्या क्रमांकावर कोणाचं नाव होतं? साजिद भाई. त्यांनी जर तिकडला फॉर्म घेतला नसता तर उमेदवार आमचे कोण राहिले असते? मग कोण माघार घेतली? त्यानंतरच बी फॉर्म लागत असते, अपक्षाला लागत नाही. कोण फॉर्म भरला? कोण विड्रॉल केला? मग कोण कोणावर आरोप करू लागलाय? राष्ट्रवादी कोण भरला तरच बी फॉर्म जुटला जातो हे तुम्हाला माहिती राहावं. आणि मग कोण काढला? आता मी आरोप करणार नाही, साजिद भाई माझेच आहेत मी, पण आज परिस्थिती कशी आहे एका विचारावर लोकांनी एकत्रित आलं पाहिजे. अहमदपूरच्या विकासाचे म्हणजे जे काही विकासाची संकल्पनाच अहमदपूरमध्ये मी राबवलेली आहे, त्यांनी अहमदपूरच्या विकासासाठी एक काम सांगावं जनतेसमोर जाऊन की हे काम मी अहमदपूरसाठी केलं. इमारत असेल, तिथं सभागृह असेल, तिथलं शॉपिंग कॉम्प्लेक्स काही ठिकाणचं असेल, हे सगळं त्यांना विचार आहे कोण मंजूर करून आणलं. किंवा आता आमचे जे नगराध्यक्ष तिथं आता उपनगराध्यक्ष कोणकोणतं निवडणूक लढवू लागलेत त्यांना विचारा खरंच हे कोण मंजूर करून आणलं आणि कशा पद्धतीने मंजूर करून आणले. आता ठीक आहे, मंजुरी आम्ही आणली, सगळं टेंडर झालं, नंतर कॉन्ट्रॅक्टर त्यांनी नेमून आता हे निवडणुकीसाठी माया त्यांनी जमा केला, एवढं निश्चित खरं आहे. पण ह्या नाही सगळ्यांच्याच पक्षाने निर्णय हे स्थानिक लेवलवर सोडलेले आहेत. त्या स्थानिकच्या आता आमच्या इथले तालुकाध्यक्ष असतील, शहराध्यक्ष असतील, जिल्हाध्यक्ष असतील किंवा सगळ्याच पक्षाचे, पण तिथली काय परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार फक्त भारतीय जनता पक्षासोबत आपण युती करायची नाही, आपले समविचारी जे पक्ष आहेत त्या पक्षासोबत युती करून तुम्ही निवडणूक लढवा. भविष्यामध्ये जिल्हा परिषदमध्ये आम्ही बसू, आमच्याकडून तर तुम्हाला माहिती आहे कधी बी आम्ही दोन पाऊल मागं सरकून इथं त्यांनाही कसं निवडून येणार नाहीत असं समीकरण आम्ही ठेवणार त्या ठिकाणी नाहीच. हे माझी हे सगळी पूर्वीपासूनच त्यांनी जर मुस्लिम दिला तर आपण हिंदू देऊ, त्यांनी जर हिंदू दिला तर मी मुस्लिमच देणार होतो या ठिकाणी. आणि मी नवीन असं काहीच केलेलं नाही, जे अहमदपूरच्या जनतेला अपेक्षित होतं त्यांना करता आलं नाही ते मी या ठिकाणी केलेलं आहे. आणि आमची या ठिकाणी भक्कम या ठिकाणी बाजू आहे. आम्हाला लोकांच्या समोर जाण्यासाठीचे मुद्दे आहेत, त्यांच्याकडे कुठलाच मुद्दा राहिलेला नाही. ते विकास दुसरीकडंच, नगरपालिकेचं निवडणूक दुसरीकडंच, त्यांना काय हौस आहे मला माहीत नाही. ते बोलतात काळेगाव शिरूरचंच असलंच राजकारण या ठिकाणी करू लागलेत.
आता समाजामध्ये हिंदू मुस्लिम होणार नाही. काल हिंदूच्या सुद्धा प्रतिक्रिया अशा आहेत, मुस्लिम समाजानेच काही गुत्त घेतलं नाही तुम्हाला निवडून द्यायचं. वेळ आल्याच्या नंतर त्यांच्यासोबत सुद्धा आपण खांद्याला खांदा लावून या ठिकाणी राहिलं पाहिजेत आणि त्यांना सुद्धा मतदान केलं पाहिजे. ह्या निवडणुकीत तुम्हाला दाखवून देतो, या निवडणुकीमध्ये नाही ना पारदर्शकता काय आता ते सगळ्या महाराष्ट्रालाच माहिती आहे. बिहारची निवडणूक कशी झाली आपल्या सर्वांना माहिती आहे. पण लढावं तर लागणार आहे. आता मशीनची भीती घालून आपण जर लोकांसमोरच जाणार नाहीत, लढत राहू शेवटपर्यंत. कुठपर्यंत त्यांची मशीन चालणार आहे, कुठपर्यंत पैसा चालणार आहे, शेवटी त्यांच्यासमोर लढलो तर लोकांना पर्याय राहील ना. या सगळ्या जर मनात भीती ठेवून जर घरात बसलो आम्ही तर मग काय राहणार आहे आपलं? लोकशाही राहणार आहे का? संविधान टिकणार आहे का? या देशाचं काय होणार आहे? याचा विचार तुम्ही आम्ही मतदारांनी करणं आवश्यक आहे. मला पैसे देऊन आणायची संख्या नाही. त्यांच्याही रॅलीमध्ये किती, आता उद्या तुम्हाला ताकदच आमची बघायची असेल तर ला म्हणा जोर त्यांना कुणाच्या मागे जास्त संख्या दाखवतो. 500 रुपये देऊन मजुरीनं माणसं जमा करायची आणि संख्या दाखवायची. अरे आमच्या हाडा माणसाचे कार्यकर्ते होते आज, ते सगळ्या प्रभागात गुंतलेले आहेत प्रचारामध्ये. आता काय दिसली माझ्यासारखं फक्त एक दिवस चलून दाखवा म्हणा अहमदपूरमध्ये. कोण जमिनीवर आहे, कोणात चालण्याची ताकद आहे, कुणात लोकांमध्ये जाऊन मिसळण्याची ताकद आहे, लक्षात येईल. खरं तर त्यांनी हेलिकॉप्टरमध्ये फिरायला पाहिजे हो, गाडीत नाही. वरून जरी सर्वे केला आणि तुमच्याकडे तर मशीन आहे, पैसा आहे, एवढं फिरायची सुद्धा गरज नाही. धास्ती का कशासाठी खाल्ली एवढी? आज सगळं घर रस्त्यावर आहे. आमच्या तर कार्यकर्त्याचीच फौज आहे, दुसरं काय भांडवल आहे? तुमचं कुटुंब आहे आणि सगळे ताकदीनं आम्ही या निवडणुकीत उतरलेले आहोत. जनता खूप हुशार आहे आणि आणखीन वेळ गेलेले नाही. साजिद भाईला सुद्धा मी या ठिकाणी बोलणार आहे आणि पर्याय आमच्याकडून लोकांच्या समोर, कारण लोकांची इच्छा होती की तुम्ही सगळे एकत्रित या तिन्ही पक्ष आणि एकत्रित देऊन आम्हाला पर्याय द्या. आता मी साजिद भाईला घेऊन फिरलो असतो, आमचे सामता त्या कलीम अहमद साहेबाला घेऊन फिरले असते तर लोकांच्या समोर निश्चित या ठिकाणी काहीतरी आता संभ्रम निर्माण झाला असता. आता काय एवढं लोकांना सांगायची गरज आहे असं मला वाटत नाही. लोक एका दिशेने
25चे 25.
25च्या 25.